हा, लिंक दोन तुमचा एकदा व्हिडिओ.
कोणाचा व्हिडिओ बघितला होतास?
मराठी.
बघितला मित्रांनो, नमस्कार. पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आता आपण आहोत कोल्हापूरमधील सायबर चौकात असणारं एक हॉटेल, ज्या हॉटेलचं नाव आहे हॉटेल श्री. इथे पन्नास रुपये मध्ये जेवण मिळणार आहे. पन्नास साठ सत्तर, पन्नास साठ सत्तर रुपये मध्ये आपल्याला नाश्ता मिळत नाही, त्या ठिकाणी आता जेवण मिळणार आहे. चला तर आपण आतमध्ये जाऊया, बघूया काय आहे ती पन्नास साठ रुपयाची थाळी, त्यामध्ये काय मिळते जेवण, कसे आहे टेस्ट, या सगळ्या गोष्टींची माहिती घेऊया. चला तर या माझ्यासोबत आतमध्ये. आपलं नाव कसं काय?
नवनाथ चव्हाण.
जसं की आता माझ्या हातामध्ये आहे हे मेनू कार्ड, जसं तुम्ही आता बघाल तर ह्याच्यामध्ये आपल्याला दिसतंय बघा की पन्नास रुपये, साठ रुपये आणि सत्तर रुपये मध्ये मिळणारी ह्या थाळ्या. ऑलमोस्ट जर संपूर्ण कोल्हापूरमध्ये बघायला गेलं तर आपल्याला बऱ्यापैकी काही मोजक्याच ठिकाणी बघायला भेटते, पण चांगली खायची असेल तर त्यासाठी तुम्हाला इथे यायला पाहिजे. चला तर आता काय जाणून घेऊया इथं थाळ्या तर आहेत किती रुपयाच्या आपल्याला समजलं की जसं की पन्नास, साठ आणि सत्तर रुपयाच्या इथं तीन प्रकारच्या थाळ्या इथं भेटतात. तर त्या थाळीमध्ये काय काय आहे या गोष्टींची माहिती थोडीशी जाणून घेऊया. तर मला काय सांगा, तर ही जसं की मिनी व्हेज थाळी पन्नास रुपयाला आहे, पन्नास रुपयाच्या थाळीमध्ये काय काय तुम्ही देताय?
एक भाजी येत्या, दोन चपाती येत्या, राईस येतोय, खरडा, लोणचं, दही.
अच्छा ठीक आहे. आणि साठ रुपयाच्या थाळीमध्ये काय मिळते?
साठ रुपये थाळीमध्ये अख्खा मसूर असते, एक प्लेट भाजी आणि बाकी दोन चपाती, राईस अनलिमिटेड असते, खरडा, लोणचं, दही.
हम्म. ठीक आहे, म्हणजे साठ रुपयाची जी थाळी घेणार त्यामध्ये राईस तुम्ही अनलिमिटेड देणार, म्हणजे खायला तेवढं देणार.
राईस आणि खायला राईस.
सत्तर रुपयाच्या थाळीमध्ये कसं असणार आहे?
सत्तर रुपये थाळीमध्ये दोन भाजी असणार, दोन चपाती, राईस, आमटी, कढी आणि खरडा लोणचं.
हम्म. आणि याच्यामध्ये सुद्धा राईस अनलिमिटेड.
अनलिमिटेड राईस आणि कढी.
ठीक आहे. जसं की आपल्याला सांगितलं बघा त्यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे की राईस साठ आणि सत्तर रुपयाच्या ज्या थाळ्या आहेत त्याच्यामध्ये राईस अनलिमिटेड इथे दिला जातोय. आणि हे ह्याच्यानंतर आणि काय देताय का तुम्ही? ह्याच्यानंतर आणि काय देताय का?
साठ आणि सत्तर थाळीमध्ये कॉम्प्लिमेंटरी आईस्क्रीम फ्री असते.
ही एक खूप महत्वाची गोष्ट आहे. जसे की तुम्हाला गोड जर खायला आवडत असेल तर त्यासाठी तुम्ही इथं पटकन यायलाच पाहिजे. त्यासाठी सांगतो तुम्हाला, साठ आणि सत्तर रुपयाची थाळी जर तुम्ही इथे येऊन खाल्ला तर त्यासोबत तुम्हाला एक आईस्क्रीम सगळ्यात झाल्यानंतर, तुम्हाला जेवण झाल्यानंतर आईस्क्रीम ही फ्रीमध्ये कॉम्प्लिमेंटरी म्हणून दिलं जाते. आता जाऊया आतमध्ये आपण. आणि त्याच्या अगोदर या हॉटेलची वेळ काय आहे?
हॉटेलची वेळ सकाळी साडेदहा ते दुपारी साडेतीन, संध्याकाळी सात ते साडेनऊ.
हम्म. जसे की त्यांनी सांगितल्या पद्धतीनं. आणि जरा इथला पत्ता सांगा जरा आपल्या व्ह्युअर्सना.
पत्ता आपला सायबर चौक, राधाबाई शिंदे शाळा रोड.
हम्म. हम्म. राधाबाई शिंदे शाळा रोड, सायबर चौक या ठिकाणाचा पत्ता, हॉटेल श्री. आणखी एक दुसरी महत्वाची गोष्ट ते सांगतील, सांगा आमच्या व्ह्युअरांना की Kolhapuri K D आणि मिक्स यात्रा हे चॅनल सबस्क्राईब करा म्हणून.
Kolhapuri K D आणि चायनीज सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, पोट भरून जेवण जेवून आम्ही श्री हॉटेलमधून बाहेर पडलोय आता. जसं की तुम्हाला सगळ्या थाळ्या दाखवल्या, सर्व्हिस दाखवली आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ऑफर आणि दर दाखवले. तर कोल्हापुरी केडी आणि मी दोघांनी पण आम्ही इथं आता जेवणाचा आस्वाद घेतला आहे. सगळ्यांना रेकमेंड करेन की पटापट इथं या आणि कमी दरामध्ये चांगलं जेवण जेवण्याचं एक ठिकाण ट्राय करायला विसरू नका अजिबात.
जसं की आता सांगितलंय निक्स यात्रेचे निक्सनी, त्या पद्धतीने तुम्ही ते नक्की ते फॉलो करा. कारण का पन्नास आणि साठ रुपये जेवण कुठेही कोल्हापूरमध्ये मिळालं तरी अशा पद्धतीने चांगलं भेटत नाही. चांगलं खायचं असेल तर नक्की एकदा ना एकदा तुम्ही इथे येऊन व्हिजिट करायला पाहिजे. या ठिकाणी व्हिजिट करा. आणि जर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचायच्या अगोदर तुम्ही इथं खाऊन गेला असाल, कशी वाटली टेस्ट, या सगळ्या गोष्टी खाली कमेंट सेक्शन पूर्ण मोकळाच आहे, तिथे लिहायला अजिबात विसरू नका. आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी पटकन निक्स यात्रा आणि कोल्हापुरी केडी हे दोन चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेली जी घंटा आहे ती वाजवा, सगळ्यात महत्वाचं.
इथं ते सबस्क्राईब आहे बटन.
चला, आणि आम्ही भेटतो तुम्हाला असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत असंच आमच्यासोबत खात पीत निवांत फिरत राहा.
धन्यवाद.